अरे खोटं बोल, अरे खोटं बोल, अरे मोदी सरकार, मोदी सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? मोदींची घोषणा, मोदींची घोषणा.
आयुष्यमान भारताची खोटी घोषणा करणाऱ्या मोदी सरकारचा.
मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे भाजप सरकार, अरे मोदी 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 सरकार, अरे भाजप सरकार, अरे भाजप सरकार.
गरीब रुग्णांवर अन्याय करणाऱ्या सरकारचं, मोदी सरकार, मोदी सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे खोटं बोल, अरे खोटं बोल, अरे मोदी सरकार, मोदी सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? मोदींची घोषणा, मोदींची घोषणा.
आयुष्यमान भारताची खोटी घोषणा करणाऱ्या मोदी सरकारचा.
आयुष्मान भारत चे कार्ड ऍक्टिव्हेट करावेत आणि फसव्या घोषणा करू नयेत, याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि महिलांसोबतच राष्ट्रवादीच्या इतर कार्यकर्त्यांनी देखील मोदी सरकारच्या विरोधात घोषणा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. स्नेहल निमगिरे, mahatalks.